सोलापुरातील स्त्रीरोग प्रसूतीशास्त्र संघटनेच्या वतीनं येत्या सात आणि आठ डिसेंबर रोजी सोलापुरातील हॉटेल बालाजी सरोवर या ठिकाणी अर्भकांचा मातेच्या उदरातील प्रवास या विषयावर स्त्रीरोग प्रसूतीशास्त्र तज्ज्ञांची परिषद आयोजित करण्यात आली आहे. या परिषदेमध्ये देशातून अनेक स्त्रीरोग आणि प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ सहभागी होणार असल्याची माहिती परिषदेचे चेअरमन डॉक्टर मिलिंद शहा यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सहभाग सोलापूर स्त्री रोग संघटनेसाठी अगदी भरभरून असतो, त्यामुळे प्रत्येक वेळी इथं परिषदेला येताना मला खरंच मनापासून आनंद होत असतो. आता फिटस ॲज अ पेशंट ही संकल्पना काय की तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की गर्भ राहिल्यापासनं ते बाळ हातात येईपर्यंत, ज्याला मी टेक होम बेबी म्हणतो, त्याच्यापर्यंत खूप वेगवेगळा प्रवास या बाळाला करावा लागतो. मग कित्येक वेळा त्या स्त्रियांमध्ये अबॉर्शनसारख्या म्हणजे गर्भपातासारख्या गोष्टी घडतात किंवा कधीकधी गर्भामध्ये वेगळ्याच प्रकारचं व्यंग निर्माण होतो, कधीकधी प्रीमॅच्युअर डिलिव्हरी होते, कधीकधी काही जनुकीय दोष निर्माण होतात. काही काही स्त्रियांना डायबिटीज, ब्लड प्रेशर, ॲनिमिया म्हणजे <clears throat> रक्तदाब, मधुमेह किंवा रक्तक्षय असे काही आजार होतात आणि त्याच्यामुळे त्या गर्भावर परत परिणाम होतो. कित्येक वेळा आपण ऐकतो की पाणी कमी झालं आणि बाळाची वाढच खुंटली, असे सुद्धा प्रकार घडायला लागतात. कधी कधी ही pregnancy twin pregnancy, triplet pregnancy म्हणजे जुळी गर्भावस्था असते, ज्यात परत जास्त जोखीम असते. तर हे सगळं करत असताना जेव्हा आम्ही आईला ट्रीट करतो तेवढ्याच ॲक्च्युली प्रभावीपणे आम्ही बाळालाही ट्रीट करतो, कारण ह्या बाळाचे सगळे गुणदोष आम्हाला नीट समजून घ्यायचे असतात. बरं, सायन्सनी इतकी छान प्रगती आता केलेली आहे की अगदी बारीक बारीक दोषसुद्धा आम्ही हल्ली शास्त्राच्या आधारे हुडकतो आणि त्याप्रमाणे पुढची उपाययोजना करतो. पण हे सगळं करत असताना वेगवेगळ्या प्रकारे आम्हाला त्यासाठी सहभाग पेशंटचाही हवा असतो, कारण ह्यात खूप मानसिकता पण त्याच्यामागे दडलेली असते. आणि हे सगळं नीट करायचं म्हणलं तर त्यासाठी त्यांचा सहभागसुद्धा आम्ही घेत असतो. आणि त्याचबरोबर आपल्या सगळ्या स्त्रीरोग तज्ज्ञांना सोलापुरातल्या ह्याबद्दलची पूर्ण माहिती मिळावी म्हणून आमची जी फॉक्सी ही संघटना आहे, म्हणजे सगळ्या स्त्रीरोग तज्ज्ञांची देशभरी जी संस्था आहे देशभरातली, त्या संस्थेतर्फे आम्हाला ही कॉन्फरन्स खरं तर अलॉट झालेली होती फिटस ॲज अ पेशंट, ज्याच्यामध्ये देशभरातले ह्या विषयात काम करणारे वेगवेगळे तज्ज्ञ ते येणार आहेत आणि ते याबद्दल मार्गदर्शन केवळ आपल्या सोलापुरातल्या डॉक्टरांना नव्हे तर पंचक्रोशीमधल्या सगळ्या डॉक्टरांना, देशभरातल्या सगळ्या डॉक्टरांना देणार आहेत. आणि त्याचबरोबर आत्ता मॅडमनी सांगितल्याप्रमाणे आम्ही लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन पण ठेवले, ज्याच्यामध्ये आम्ही ह्या ज्या प्रोसिजर्स असतात गर्भजल परीक्षा वगैरे एका मॅनिक्विनद्वारे आम्ही सगळ्या डॉक्टरांना शिकवणार आहोत, ज्या योगे अगदी ग्रामीण भागातली जी स्त्री असेल तिला सुद्धा ह्या सुविधा लिलई मिळायला हव्यात आणि तेवढ्यासाठी त्यांना शहराकडे धाव घ्यावी लागणार नाही. आणि हा सगळा उद्देश मनी ठेवून खरं तर आम्ही हे हा ह्या कॉन्फरन्सचं आयोजन केलं. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की हे सगळं करत असताना लोकांचा सहभाग सुद्धा तितकाच महत्त्वाचा, कारण लोकांनी माहिती कळली पाहिजे, केवळ डॉक्टरांना करून फायदा नाही. आणि म्हणूनच आम्ही मग उद्या संध्याकाळी सहा वाजता I M A हॉलमध्ये पोटातील बाळाच्या कथा आणि व्यथा या विषयावर एक चर्चासत्र, टॉकशो म्हणूयात आपण त्याला, असं आम्ही ठेवलेलं आहे, ज्याच्यामध्ये आम्ही हे सगळे विषय एका पाठोपाठ एक असे चर्चणार आहोत आणि ज्यामुळे लोकांना त्यांच्या मनातल्या शंका दूर व्हायला मदत होणार आहे. सोलापुरातील सगळ्या विमेन ऑर्गनायझेशन्स, सगळ्या प्रॉमिनंट ॲक्च्युली व्यक्ती ज्या स्त्रीसाठी किंवा स्त्रीच्या आरोग्यासाठी काम करतात त्या सगळ्यांनाच आम्ही आमंत्रित केलं आहे. त्यांना आम्ही बोलवलं एवढ्यासाठी की त्यांनाही त्यांचे डाऊट्स क्लिअर व्हावेत आणि हे सगळं जे शास्त्र पुढं पुढं केलेलं आहे ते शास्त्र त्यांच्यापर्यंतही पोचावं, त्याचा फायदा अनुषंगाने मग त्या स्त्रीलाही मिळावा, हा उद्देश मनी ठेवून ह्या चर्चासत्राचं आम्ही खरं तर आयोजन केलेलं आहे. ह्या चर्चासत्रामध्ये मी तर असेन, पण माझ्याबरोबर सोलापुरातल्या प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर रोहिणी देशपांडे, आपल्या वैशंपायन मेडिकल कॉलेजच्या स्त्री आरोग्याच्या प्रमुख डॉक्टर विद्या तिरंकर, नंतर अजून प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर राजीव दबडे, डॉक्टर नीता घाटे, डॉक्टर मोनिका उंबरदन, आमच्या सोलापूर ओबीजीवाय सोसायटीच्या सेक्रेटरी डॉक्टर अमृता कुमठेकर आणि आमचे ट्रेझरर, शेवटी कोषाध्यक्ष महत्त्वाचे डॉक्टर चंद्रकांत जाधव हे सगळे सहभाग घेणार आहेत आणि ह्या सगळ्यांना बोलतं करणार आहेत डॉक्टर गौरी कहाते. त्यांना आम्ही ह्याचं संचलन करायसाठी आमंत्रित केलं आहे आणि आम्ही सगळे मिळून हे प्रश्न नक्की लोकांपुढे मांडू, त्यांना त्याची कल्पना देऊ, पण त्यासाठी त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचण्यासाठी आम्हाला तुमची मदत खूप मोलाची असणार आहे आणि तुम्ही सगळ्यांनी अगदी आवर्जून त्या चर्चासत्राला यावं असं मी तुम्हाला मनापासून आमंत्रण देतो.
तसंच देशभरातील आणि सोलापुरातील स्त्रीरोग प्रसूतीशास्त्र संघटनेच्या वतीनं आयोजित या परिषदेच्या पूर्वसंध्येला म्हणजेच सहा डिसेंबर रोजी सायंकाळी सहा ते आठ या वेळेमध्ये पोटातील बाळाची कथा आणि व्यथा या विषयावर खुलं चर्चासत्र सोलापुरातील इंडियन मेडिकल असोसिएशन सभागृह, डफरीन चौक या ठिकाणी आयोजित करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी या चर्चासत्राला उपस्थित राहण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं.
असं आहे की पोटातील बाळाच्या कथा आणि व्यथा, फिटस ॲज ए पेशंट, म्हणजे पोटातलं बाळ असं पेशंट आहे किंवा त्याला आपल्याला ट्रीटमेंट करायची आहे या पद्धतीचा आपण इलाज करत आहोत. ह्या कॉन्फरन्सचे मेन अध्यक्ष आहेत डॉक्टर मिलिंद शहा. ते नवल नर्सिंग होम आणि प्रसूतीशास्त्र या ह्याचे पण डायरेक्टर आहेत आणि त्यांचा गेले चाळीस वर्ष या विषयातला अनुभव आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी परिसंवाद आयोजित करून आणि याबद्दलची माहिती घेऊन सगळ्या स्टुडंटना पण ट्रेन केलेलं आहे. आमच्या कॉन्फरन्सच्या संयोजक आहेत सेक्रेटरी त्या मोनिका उमरदंड, त्या पण आहेत. त्यांनी पण ह्याच्यात वेगवेगळ्या विषयात त्याच्याबद्दलची माहिती घेऊन, फेलोशिप घेऊन त्याच्यामध्ये ट्रेनिंग घेतलेले आहे. तर आम्हाला सगळ्यांना असं वाटलं की सोलापुरात ही एक कॉन्फरन्स घेणं जरुरी आहे आणि ही देशावरील म्हणजे भारत देशातले सर्व गायनेकॉलॉजिस्ट आणि स्त्रीरोग.
संघटनेच्या लोकांना आम्ही बोलवलेले आहे या परिषदेसाठी. आणि आदल्या दिवशी म्हणजे सात तारखेला जे आहे ते आमचं वर्कशॉप आहे. म्हणजे त्याच्यात वेगवेगळे आम्ही मॅ मॅनिक्विन्स आणून, म्हणजे कृत्रिम असे हे आणून त्याच्यामध्ये कशा पद्धतीने डॉक्टरांना ट्रेनिंग देता येईल आणि त्या ट्रेनिंगसाठी योग्य ट्रेन डॉक्टर बोलवले आहेत. जसं की पा पोटातल्या पाण्याची तपासणी करून बाळामध्ये काही व्यंग आहे का नाही, किंवा बाळाची कोरिओनिक विलस बायोप्सी म्हणजे प्लासेंटामधले थोडासा टिश्यू घेऊन त्याच्यामध्ये काही व्यंग आहे का नाही हे पाहणं, आणि अगदी ॲडव्हान्स टेक्निकनी बाळ डिलिव्हरी होईपर्यंत नॉर्मल कसं राहील याची काळजी घेणं.
याप्रसंगी डॉक्टर नीता घाटे, सेक्रेटरी डॉक्टर मोनिका उंबरदंड, डॉक्टर रोहिणी देशपांडे, डॉक्टर चंद्रकांत जाधव आदींची प्रमुख उपस्थिती होती.